हिंदवी साम्राज्याची धुरा अतिशय शौर्याने सांभाळणारे भारतीय इतिहासकारच नव्हे तर इतर देशातील इतिहासकारसुद्धा ज्यांना नेपोलियन या नावाने संबोधतात आणि अशा या महापराक्रमी छत्रपती यशवंतराजे होळकर यांच्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त पुणे जिल्ह्यातील वाफगाव किल्ल्यावरती या ठिकाणी या भव्य दिव्य अशा मोठ्या सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. तरी सर्व समाज बांधवांनी नव्हे, धनगर समाज बांधवांनीच नव्हे तर सर्व मराठा, धनगर आणि इतर कोण सगळ्या सर्व जाती समुदायांनी या ठिकाणी येण्याचं कर्तव्य करायचं आहे. कारण की छत्रपती यशवंतराजे होळकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांनी सर्व समाजातील सर्व मावळ्यांना एकत्र करून राज्य उभा केलं होतं आणि सर्व बाहेरील युद्ध शत्रूंना लढले होते. जय शिवराय, जय यशवंतराव, जय.